नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार.
मला वाटलं पाऊस पडाला, खरं कारवाशी करून आम्ही गेलो डायरेक्ट संकल्प सिद्धीला. नुकताच आमच्या मैत्रिणीने वैशाली चव्हाण आणि चव्हाण सर यांच्या घराची वास्तू गेल्या महिन्यातच केले. खरं मित्रांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम तिने संकल्प सिद्धीमध्येच केला. संकल्प सिद्धीपासून दोन पावलावर त्यांचे घर. आम्ही मित्र आणि मैत्रीण चव्हाण सरांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या की राव. घर तरी टोलेबाजच बांधलेलं. ह्या आमच्या मैत्रिणी आणि चव्हाण सरांची मुलगी सिद्धी, म्हणजे आमची भाचीच की राव.
जय सिद्धी.
लय दिवसांनी मित्रांनी मैत्रिणी आम्ही गाठ पडलो, त्यामुळे जेवणापेक्षा गप्पा तर महत्वाच्या होत्याच की राव. सचिन डॉक्टरांनी मला वाटलं हा गेट टुगेदरच चालू आहे. खरं मित्रांनो, गेट टुगेदर ह्या घाईतच करत जावा, कारण जेवण फ्री भेटते राव. कार्यक्रम मैत्रिणीचा, खरं गेट टुगेदर ह्यातच चालायचं. कशी वाटली आयडिया? तुम्ही पण गेट टुगेदर करताना अशा पद्धतीने करत जावा. 100% जेवण तर फ्री भेटते बघा. आमच्या मैत्रिणी इथं आहेत आणि आम्ही आमच्या मैत्रिणीचा आज वास्तुशांती जसा कार्यक्रम, असं कार्यक्रमासाठी आम्ही एकत्र आलो आहे आणि कार्यक्रम संपन्न करून आम्ही मैत्रिणीच्या गॅलरीमध्ये आलो आहे आणि मैत्रिणी तर बऱ्याच दिवसांनी आम्हाला भेटले आहेत आणि खूप आनंद वाटला. आणि खरोखर आपल्या घरातल्या कामातनं मोकळा वेळ किती मित्रासनी भेटायला मजा वाटते का वेगळीच वाटते. तुला मैत्रीबद्दल काय सांगायचं आहे?
तरी भेटतोय पण छान वाटतंय.
हां.
मैत्री म्हणजे माझ्यासाठी मोकळा श्वास. म्हणजे रोजच्या धावपळीत असतोय आपण, रोजच काम आहे, रोजच उठल्याबरोबर हे करा ते करा, त्याच्यातून स्वतःसाठी काढलेला वेळ आणि स्वतःसाठी म्हणजे एक घेतलेला मोकळा श्वास. मैत्रीण मित्र वगैरे असं भेटणार आहेत म्हटलं की सगळेच किती आनंदाने, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल, जाऊया का गं, जाऊया का गं, 2 दिवस झाले सगळ्यांचे फोन, जाऊया की जाऊया की आपण, म्हणजे तो एक भेटण्याचा आनंद आणि ते एक जग मैत्रीचं मला खूप वेगळं वाटतं.
हो, मैत्रीण म्हणजे एक माऊली असत्या आणि माऊलीच म्हणजे आपली बहीण पण असत्या. अशाच आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत. आणि खरोखर म्हणजे आपल्या चाळीशीच्या लेवल आपण असतो की नाही, पण आपल्या शाळेतले जे मैत्र मैत्रीण असते वेगळं असते. खरं आत्ताचे जे मित्र मैत्रीण ते विसरून आपण गेलो आणि आपण आता कुठल्या तरी जगात आहे असं वाटतंय का नाही? तुला काय वाटतंय?
हो, वाटते.
तुला मैत्रीबद्दल काय सांगायचं आहे?
मैत्रीबद्दल सांगायचं झालं तर खरंच म्हणजे इतक्या दिवसानं भेटले की <laughs> एवढा आनंद होतो.
एवढा आनंद होतो की आम्ही शब्दातच व्यक्त करू शकत नाही.
कधी वेळ जरी समोर असलं तरी इतर वेळ बोलता येत नाही भेट म्हणजे हे.
आणि आपण म्हणजे दररोजच्या दैनंदिन तुला काम असं वाटतंय की यायला दररोज हेच उठल्या उठल्या हे काम करा ते करायचं. आज मैत्रिणीकडे येताना काय वाटतंय रे?
मैत्रिणीकडे तर आम्ही 9लाच घरातली कामं आटोपल्यात. रोज तेच काम करायला 12 वाजता.
मोकळेपणाने बोलता येत.
मला मैत्री म्हणजे एक टेन्शन फ्री दिवस, मस्त एन्जॉय, घराला टेन्शन नाही काय. मैत्रीसोबत म्हणजे असंच आम्ही परत परत भेटावं असं वाटतंय, हा दिवस संपूच नाही.
बरोबर, नाही तर घरात गेल्यावर सासू आणि सून हे 100% ठरलेलं आहे आणि सासू आणि सुनेचं कोणीही संपणार नाही कधीच, लक्षात ठेवूया. खरं हे सासू सून काय बघा, हे नातं राहते असंच लक्षात ठेवूया.
हे म्हणजे एकमेव असं नातं असतं की आपण सगळं शेअर करू शकतोय, ते फक्त मैत्रिणीच असते.
परंतु हो, म्हणजे आपण घरातला काय पण असू दे, सुखाचा प्रसंग असू दे, दुःखाचा प्रसंग असू दे, मैत्रिणीलाच शेअर करू शकतो. आता कवा एक मैत्रिणीला कधी आपल्या मित्राला सांगायला होईल.
थोडंसं म्हणजे माइंड फ्रेश होतंय आपण व्यक्त केल्यामुळं, आणि हे सगळं व्यक्त करण्याचे एकमेव म्हणजे आपलं मैत्रिणीच असते, बाकी कोण नाही.
मैत्री म्हणजे मैत्री साफ असावी. काय म्हणायचं तुला मैत्रीबद्दल?
होय, खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून.
किती दिवसांनी मैत्रिणी तुला भेटले आज?
कमीत कमी एक वर्षानंतर.
गेट टुगेदर
गेट टुगेदर नंतर.
ही आमची अशीच मैत्री राहू दे आणि नमस्कार नमस्कार नमस्कार. मी मधनं आलोय बघा तुमच्या. सस्पेन्स फोडला का काय? नाही नाही नाही, अरे ये लवकर लवकर ये. सांगायलाच नको तू. नमस्कार नमस्कार नमस्कार. मला ओळखले सांगा. मला ओळखले सांगा तुम्ही. हा नाही ओळखला? हा, बागड्यांचं हॉटेल Mahesh Bagadi. आठवलं तुम्हाला का आता? हा? आम्ही पहिले सातवी. अशोक आहे.
होय, अशोक.
असू की.
एक मिनिट, एक मिनिट मॅडम. हे बसले बाई तुम्ही. आम्ही पहिली सातवी तुमच्यावर होतो, पहिल्या म्हणजे पहिलीपासून.
एवढा.
हा, तुम्हाला जुन्या आठवणी काय थोड्याफार आठवतात का सांगा बघूया.
नाही बाबा मला.
हा, म्हणजे हसूर मधलं काय क्षण, हसूर मधलं काय क्षण तुम्हाला आठवतं?
एवढ्या वर्षात
हसूर तुम्हाला मधलं काय क्षण आठवतं सांगा. तुम्ही कुठे राहत होता?
आम्ही घाट्यांच्या घरात राहतो.
घाट्याचे राहत होता.
पहिला पांडू पाटलांच्या घरात, नंतर
बर, पांडू पाटलाच्या घरात तुम्हाला बबलू माहिती आहे का? बबलू
माहितीये की बबलू आणि तो ह्यो भगवान पाटलांचे पोरं दोन्ही बी माहिती.
हा, लंडनला येतो आता आणि तो पण आता व्हिडिओ बघत असणार आहे.
होय?
आणि आमच्या बसले बाई आहे इथं.
होय?
हा, आहेत की, आहेत की अरे.
त्यांचे पप्पा
बाकी तुमचं तब्येत पाणी कसं आहे?
आमचं काय शुगर आहे.
मला वाटते मी 2000.
शाळा सुटल्यानंतर नाहीच ना, तुम्ही आला कोल्हापूरला तर नाहीच. आता 11 वर्ष काढले आणि किती वर्ष काढायची बाई. अजित पाटील तुमचा आमचा विद्यार्थी सर.
हे आशू इकडे, आशू इकडे इकडे.
रिटायर होऊन किती वर्ष झाली? 14ला रिटायर झाले.
आणि हे आमच्या आशू लहान असताना तू कायम असायची तिथं हसूरमध्ये. तुला हसूरच्या काय आठवणी आठवतात?
तुला खेळवायला आम्ही येत होतो घरी, घाट्यांच्या घरी होता की नाही?
हसूरच्या आठवणी म्हणजे ऍक्च्युली गाव जरी हमीदवाडा असलं तरी माझं गाव हसूर हे सांगणं इतपत माझ्या हसूरच्या आठवणी आहेत.
मग तुझं बालपण सगळं आठवते काय? हा,
ही झाली पहिली गोष्ट.
बालपण तुझं सगळं हसूरमध्ये गेलं का नाही?
सहावी पर्यंत सगळं माझं हसूरमध्ये गेलं आणि सातवी पर्यंतचं शिक्षण पण हसूरमध्ये झालं. मी एक वर्ष हसूरला येऊन जाऊन सध्या मी डॉक्टर आहे.
तू आता काय करतेस? हो काय?
होय, मी कोल्हापूरमध्ये प्रॅक्टिस करते, पण हसूरची जोडलेली नाळ माझी अजून आहे तशीच आहे.
आमच्या हसूरच्या तुला खूप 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 शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
चला, ओके, नमस्कार.
आम्हाला व्हिडिओ झाला फोटो. 1999 बॅच हसूर तुम्हाला जाऊ दे झाडू.